महाराष्ट्र हा समृद्ध व्हावा म्हणून समृद्धी बनवली, पण त्या समृद्धीमध्ये भ्रष्टाचार झाला असा काही आरोप रोहित पवारांनी केला होता. त्याच संदर्भात आपण थेट त्यांच्याशी एक, अ, जाणून घेऊया. सर, का हा आरोप का होता आणि इतकं मोठं एलिगेशन टाकण्याचा अ, हेतू काय?
ते आता हे बघा, आमचं एकच मत आहे की आमच्याकडे जे काही कागद आलेले आहेत त्याच्यामध्ये असं दिसतंय की मोपलवार नावाचे जे अधिकारी आहेत त्यांची संपत्ती भारतात आणि भारताच्या बाहेर ही तीन हजार कोटी रुपयाची आहे. आता याच्यामध्ये प्रधानमंत्री modi साहेबांनी सांगितलं होतं की यांच्यावर जे काही अलिगेशन झालेले आहेत, त्यांच्यावर जे काही आरोप झालेले आहेत त्याची ना शहानिशा तिथं केली पाहिजे. पण त्यांनी एक कमिटी फॉर्म केली देवेंद्र फडणवीस साहेबांनी, पण सहा महिन्यातच मोपलवार साहेबांना खूप मोठं काम म्हणजे एक जबाबदारी देण्यात आली M S R D C C. आता एम एस आर डी सीच्या अंतर्गत जी काही कामं झाली त्याच्यामुळे जो काही भ्रष्टाचार झाला त्याचं एक उदाहरण तुम्हाला देतो. एकतर मूळ किंमत दोन हजार अठरामध्ये आपल्या या समृद्धी मार्गाची किती होती तर एकोणपन्नास हजार कोटी रुपये होती. चार महिन्यातच त्याचं निविदा ह्या बदलण्यात आल्या आणि त्याची वाढवलेली किंमत ही पंचावन्न हजार कोटीला गेली. आता ह्याच्यात एक उदाहरण सांगतो. पॅकेज क्रमांक अकरामध्ये दोन हजार अठराला गायत्री प्रोजेक्टला हे काम दिलं गेलं एकोणीसशे कोटीला. एकवीसला ही कंपनी म्हणाली की आम्हाला हे काम जमत नाही. मग हे काम कुणी घेतलं तर हुजूर मल्टी प्रोजेक्ट्सने घेतलं. आता हुजूर कंपनी कोणाची तर मोपलवार कुटुंबाची आहे. मग अशा पद्धतीने जर पैसा सामान्य लोकांचा भ्रष्टाचारामध्ये घेतला जात असेल तर हे फक्त अधिकाऱ्याचं सांगितलं, नेत्यांचा तो विषय वेगळाच आहे. त्यामुळे एका बाजूला तुम्ही काय करताय तर पंधराशे रुपये प्रति महिला देताय, चांगली गोष्ट, ती वाढवलं पाहिजे अशी आमची इच्छा आहे. पण त्याच्याच बरोबर दुसऱ्या बाजूला तुम्ही काय करता, एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, मी स्वतः तीस चाळीस हजार कोटीचा भ्रष्टाचार हा तिथं दाखवला आणि सरकारला हेही सांगितलंय की मी चॅलेंज करतो की मी चर्चा करायला तयार आहे, पण तिथं अजून तरी कुणी पुढे आलं नाही ॲम्ब्युलन्स घोटाळ्यापासून सगळं. आणि त्याच्याच बरोबर जर तुम्ही एका बाजूला हे पंधराशे रुपये देत असाल त्याचा अर्थ एकच की तुम्ही इलेक्शनच्या तोंडावर या सगळ्या योजना आणत आहात. तुम्हाला असं वाटतं की ह्या योजना दिल्यानंतर तुम्ही सत्तेत याल आणि जे काही पाच सहा वर्षामध्ये तुम्ही भ्रष्टाचार केला तो परत एकदा पुढचे पाच वर्ष तुम्हाला करता यावेत, ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. ही लोकांसमोर नक्की झाली पाहिजे असं आमच्या सरकारला वाटतं.
तुम्हाला असं वाटतं का सबका साथ आणि सबका विकास असं काहीतरी अ, झालेलं आहे अ, ह्या बाबतीत?
सबका साथ सबका विकास फक्त अधिकारी आणि नेत्याच्या बाबतीत झालाय, सामान्य लोकांचा विकास याच्यामध्ये कुठंच तिथं दिसत नाही. आता ह्याच्यामध्ये अजून समृद्धी मार्गाच्या खोलामध्ये गेलो तर जमिनीमध्ये बऱ्याच काही गोष्टी झाल्यात असं आम्हाला कळतं. त्याच्याच बरोबर ते ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून ते रेलिंग असतं त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच काही गोष्टी झाल्यात. आता पुणे जो रिंग रोड आहे त्याच्यामध्ये सुद्धा पस्तीस ते चाळीस टक्के अतिरिक्त म्हणजे जी काय बेस प्राइस आहे त्याच्या अतिरिक्त तिथं टेंडर हे दिलं गेलं. आता नॅशनल हायवेचे टेंडर मायनस जात आहेत, इतर ठिकाणी मायनस जात आहेत. मग आता बरं आहे M S R D C आणि आता नवीन M I D M S M I D C M S I D C नावाचं त्यांनी एक एजन्सी काढली, ह्याचे प्रोजेक्ट मात्र पस्तीस चाळीस टक्के वर जातात. मग ह्याच्यावरूनच कुठे ते करतंय की सामान्य लोकांचा टॅक्सचा पैसा अशा पद्धतीने बाहेर काढला जातो.
आणि हा पैसा आमदारांना विकत घेण्यासाठी असू द्या, नाहीतर खोके देण्यासाठी असू द्या, नाहीतर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून परत एकदा ब्लॅकचा व्हाईट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालाय असं आपल्याला म्हणावं लागेल.
सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मचा सध्या वापर होतोय, पण तो सोशल मीडियाचं केंद्रबिंदू हे पुणे बनत आहे, तर ह्याकडे कसं बघतात आणि ह्या इकडनं महाराष्ट्राचं नरेटिव्ह सेट होत आहे का?
असं कोण म्हणलं, असं कोण म्हणतंय मला माहित नाही. आता सोशल मीडिया तर अख्खा महाराष्ट्र तिथं वापरतो. पुण्यामध्ये शिक्षणाचं माहेरघर असल्यामुळे अनेक मुलं मुली त्या ठिकाणी शिकण्यासाठी येतात आणि मग सोशल मीडियाचा वापर तिथं थोडासा जास्त दिसत असेल. त्यामुळे हे नरेटिव्ह सेट होते. हे जर भाजपवाले बोलत असतील की सगळ्यात जास्त स्पर्धा परीक्षेची मुलं तिथं आहेत आणि तिथून जर मुलांना एखादी गोष्ट चुकीची वाटत असेल तर ते तिथून ट्विट करत असतील. आता तुम्हाला सांगतोय की तुम्ही पेपरफुटीचा कायदा आणा, वर्ष दोन वर्ष झालं आम्ही डोकं फोडतो, आठशे किलोमीटर आम्ही चाललो, अनेक लोकांनी त्या ठिकाणी आंदोलनं केली, तरी सुद्धा तुम्ही अजूनपर्यंत कायदा नाही आला. आता कुठेतरी कायदा हा प्रेझेंट झालाय. हजार रुपये तुम्ही शंभर रुपयावर आणा हे बोललो तुम्हाला ऐकता येत नाही. भ्रष्टाचार हा प्रत्येक पेपरच्या बाबतीत तिथं होतोय तरी तुम्हाला ऐकता. आता मग तिथं असणारे जे काय मुलं मुली आहेत तिथून सोशल मीडियाचा वापर करत असेल तर फेक नरेटिव्ह काय? आता फेक नरेटिव्ह करण्यासाठी बऱ्याच काही मोठ्या मोठ्या ह्या पार्टी आहेत, जसं की अजितदादांची पार्टी आहे, त्यांनी अरोरा नावाच्या एका व्यक्तीला दोनशे कोटीचं कॉन्ट्रॅक्ट दिलंय सोशल मीडियाचं. मग आता तुम्ही पैसे देताय मात्र ह्या लोकांना आणि ते नरेटिव्ह तुम्हीच करण्याचा प्रयत्न करताय. आता भाजपचे साडेपाचशे कोटी रुपये हे फक्त सोशल मीडियाला वापरलं गेलं, हे मी म्हणत नाही, त्यांचेच काही कार्यकर्ते त्या ठिकाणी सोशल मीडियावर बोलतायत जे बऱ्यापैकी बीजेपीमध्ये प्रसिद्ध आहेत. त्यामुळे तुम्ही पैसे वापरता, फेक नरेटिव्ह करता आणि खापर मात्र आमच्या डोक्यावर नाही तर सामान्य लोकांना फोडत असाल ते हे चुकीचं आहे. त्यामुळे सामान्य लोकच तुम्हाला धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही.
हे होते रोहित पवार जे का सांगत होते की सामान्य लोकच आता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरा पर्सन स्वप्नील सह चेतन काशीकर, न्यूज नेशन, मुंबई.